नमस्कार मित्रांनो, Maharashtra Top News Latur या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत लातूरचे माजी महापौर सुरेश निवृत्ती पवार साहेब आहेत. तर मित्रांनो, ते सध्या वार्ड क्रमांक 6 मधून उमेदवारीसाठी उभारले आहेत. तर त्यांनी आपण त्यांचं आज विजन जाणून घेऊ. तात्या, आपलं काय विजन आहे?
गेली 30 ते 35 वर्ष झालं या प्रभागामध्ये काम करत असताना आज शिवसेनेच्या माध्यमातून या देशाचं नेतृत्व, या महाराष्ट्राचं एक सक्षम नेतृत्व आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 6मधून मला आणि माझ्यासोबत आमच्या भगिनी डोळसेताई यांना उमेदवारी मिळाली. आणि खरंच आम्ही भाग्यवान आहोत की अशा एका चांगल्या नेतृत्वाखाली आम्हाला इथं या प्रभागाच्या विकासामध्ये त्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाली. गेली 30 वर्ष काम करत असताना या प्रभागातील सर्व लोकांनी अत्यंत प्रेमानं मला आजपर्यंत सहकार्य केलं आणि इथून पुढेही निश्चितपणानं आम्हा दोघालाही प्रचंड मतानं निवडून देतील अशी अपेक्षा आहे. कारण इथं प्रेम आहे, या प्रभागामध्ये खूप मोठं प्रेम आहे आणि ते प्रेम मी सोबत घेऊन चाललोय. सर्वांना घेऊन सोबत जाण्याची माझी भूमिका आहे. त्यामुळे सगळ्यांनी मला मदत
तात्या, सध्या लातूरमध्ये चौरंगी लढत बघायला भेटत आहे आपल्याला, तर तुम्हाला काय वाटतं, जनता आपल्या सोबत कितपत आपल्याला साथ देईल?
आणि एकंदरीत पाहिलं तर नेतृत्व आणि त्या प्रभागातील जे उमेदवार आहेत त्याच्याकडे पाहून ही निवडणूक होत असते. जो उमेदवार या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करेल किंवा लोकांच्या मनामधला जो उमेदवार आहे त्या पद्धतीने त्यांना ते लोक निवडून देत असतात. हे लोकलची निवडणूक आहे, त्यामुळं साहजिकच ज्याच्यावरती प्रेम करतात त्याला निवडून देतात. जी माणसं या ठिकाणी काम करायची यांची भूमिका आहे त्यांनाच निवडून देतात.